कमळी मालिकेचा एक नवीन प्रोमो दहा ऑक्टोबरला आपण पाहणार आहोत. त्यामध्ये गुरुजी अन्नपूर्णा महाजन यांच्या घरी येतात आणि ते अन्नपूर्णा आजीला म्हणतात की अन्नपूर्णा काही, तुम्ही एवढे दिवस ज्या गोष्टीची वाट पाहत होता ती गोष्ट आज होणार आहे बरं का. आजी म्हणते, कोणती गोष्ट गुरुजी? गुरुजी म्हणतात, अहो तुमची मोठी नात आज दुपारी घरी येण्याचा योग आहे. अन्नपूर्णा आजीला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, सांगताय काय गुरुजी? गुरुजी म्हणतात, तुम्ही आता स्वागताची तयारी करा. मग अन्नपूर्णा ही गोष्ट घरातल्या सगळ्या नोकर माणसांना सांगते आणि ते सगळेजण कामाला लागतात. आणि ही गोष्ट कामिनी आणि रागिणीच्या सुद्धा कानावर पडते आणि त्यांना खूप राग येतो. आता किचनमध्ये मोठ्या नातीसाठी खीर करायचं काम चालू असतं. रागिणी तिथे जाते आणि म्हणते, खीर करतीयस, चला निघा. नंतर कामिनी घरात काम करणाऱ्या एका माणसाला म्हणते, अरे बस ते, किती करशील? कामिनी त्या माणसाला एक औषधाची बाटली हातात देते आणि म्हणते की हे औषध आहे, खिरीत घालायचं. अन्नपूर्णाची जी मोठी नात येईल तिला ही खीर खायला द्यायची. त्या नोकर माणसाला तर धक्काच बसतो. नंतर अन्नपूर्णा हातामध्ये निरंजनाचं ताट घेऊन दरवाजामध्ये मोठ्या नातीची वाट बघत बसलेली असते. अजून कशी नाही आली माझी नात? तेवढ्यात तिला समोरून कमळी येताना दिसते. आणि इथेच हा प्रोमो संपलेला आहे. भेटूया पुढील भागात. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा कमळी.